गोर सेनेतर्फे रास्ता रोको. विमुक्त जाती अप्रवर्गातील अवैध घुसखोरी थांबवण्यासाठी समाज बांधव उतरले रस्त्यावर. आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, यवतमाळ महागाव प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार, पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुसद येथे गोरसेनेतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. पुसद तालुक्यातील अग्रगण्य असलेली गोरसेना हे सामाजिक संघटन मागील काही वर्षापासून विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये होणारी घुसखोरी थांबवण्यासाठी व SIT चौकशी लागू करण्यात यावी म्हणून सातत्याने लढत आहे. प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण, गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. सदर मोर्चामध्ये सहभागी समाजबांधव, महिला व भगिनींचा मोठ्या संख्येने सहभाग लाभला व संपूर्ण गोरसेनेचे पदाधिकारी यांनी तब्बल 4 तास रास्ता रोको केला.
आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. बोगस घुसखोरी बंद झालीच पाहिजे. बोगस घुसखोरी बंद झालीच पाहिजे. SIT लागू झालीच पाहिजे. SIT लागू झालीच पाहिजे. 2017चा रक्त नाते संबंधीचा GR रद्द झालाच पाहिजे. मार याडी, मार भाई.
हाते माई कुणसी ताकद छेनी। अन जे भरोसे हम लढरेचा, वो हरामखोर नालायक हमेन फोन करत करेचा, तम कुकाई आवतो तो को देखा कच। कारण दिग्रसी माईती फोन आय, आज पुलजे माईती फोन आय, कारण रिशेती बोलरो छु। और जेन भी वाटत नी, चलाव गोळी। जेन भी वाटत, अबे धमकी दे जमानो चलेगो।
सानिध्यामध्ये आज हा मोर्चा आम्ही या शहरामध्ये पुसदमध्ये काढलेला आहे. गोरू के सन्मान में, गोर सेना मैदान में, गोरू के सन्मान में, गोर सेना मैदान में, एकच भाऊ, गणेश भाऊ, एकच भाऊ, गणेश भाऊ, गोरू के सन्मान में.
मुख्यमंत्री साहेबेर मनक्या छी, तो पछी SIT लागू करन का लेरो कोनी? ई बोगस घुसखोरी का थमाडरो कोनी? ये वातेरो उत्तर तू पूरे महाराष्ट्रेर समाजेन देणो लागिय। तो तोन मंत्री पदे परेर अधिकार छ, नहीं तो तोन भी गच्चप कर बेसणू लागे हरदर खाट। ई समाजेन कतराक दन मूर्ख बणाळो छी, कतराक दन एंडो बणाळो छी। करन मार याडियो, भाइयो, भेनो, अजून मला इथल्या पुसदमधील आमच्या सगळ्याच मतदार बंधूंना आणि भगिनींना मला सांगायचं आहे, अरे या पुसदमध्येच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्राचे आधुनिक शिल्पकार म्हणून वसंतराव नाईक साहेबांचं नाव लौकिक त्या ठिकाणी आहे. एवढंच नव्हे तर या ठिकाणी या पुसदला लागून पूस धरण त्या ठिकाणी आहे. हे पूस धरणामध्ये वसंतराव नाईक साहेबांचं 100% त्या ठिकाणी योगदान आहे. आणि मध्येच कोणीतरी आमदार उठतो आणि त्या पूस धरणाला दुसऱ्या कोणाचं नाव द्या म्हणतो. अरे या आमदार खासदार मला म्हणायचं आहे, हे वसंतराव नाईक साहेबांची मेहरबानी आहे की पूस धरण त्या ठिकाणी झालं. कमीत कमी अरे एवढं तरी डोकं चालवा की या पूस धरणाला वसंतराव नाईक साहेबांचं नाव त्या ठिकाणी दिल्या गेलं पाहिजे. अरे एवढी तरी मागणी मागा रे माझ्या बंधूंनो. अरे काही गरिबी नाईक गच्च बेठे रेच भडा. अरे ई वसंतराव नाईक साहेब हेतो करन हमार डिले पर कपडा छ. ई वसंतराव नाईक साहेब हेतो करन ई 3% आरक्षण बचमेलो छ. वरुड फाट्यावर ज्या लोकांना अडवून ठेवलेलं आहे त्यांना आंदोलनामध्ये सहभागी होऊ द्या, माझी विनंती आहे. वरुड फाट्यावर आमच्या आंदोलनकर्त्यांना ज्यांनी अडवलेलं आहे त्यांना सन्मानजनक इथे आंदोलनामध्ये सहभागी होऊ द्यावे, अशी पोलीस प्रशासनाला आम्ही सगळ्यांच्या वतीने मी नम्रतापूर्वक विनंती करीत आहे.
ध्यानेम रखाडो, लक्षात असू द्या मित्रांनो, ही जी